लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जगभरामध्ये सर्वोच्च पुरस्कार म्हणून नोबेल पुरस्काराची अधिदखल घेतली जाते. नोबेल पुरस्कार जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा आणि सन्मानाचा पुरस्कार आहे. विविध क्षेत्रांमध्ये अतुलनीय कामगिरी केल्याबद्दल तसेच संशोधनासाठी दरवर्षी नोबेल पुरस्कार दिला जातो आणि यावर्षी फक्त अहमदनगर जिल्ह्यासाठी नव्हेच तर संपूर्ण देशासाठी ही अभिमानाची बाब म्हणजे अहमदनगर येथील प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया यांना आंतरराष्ट्रीय नोबेल पीस पुरस्कारासाठी नामांकन मिळालेलं आहे. डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया नेत्रतज्ज्ञ म्हणून देशात प्रसिद्ध तर आहेच, पण सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला झोकून देत मुलींसाठी, स्त्रियांसाठी त्यांचे योगदान हे आजवर अमूल्य असे राहिलेले आहे. चला तर मग आज जागतिक सर्वोच्च नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया यांचे मनोगत जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुधा कांकरिया, मी अहमदनगरची निवासी आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचं शांततेचं नोबेल पुरस्कारासाठी नामांकन झालं आहे याचा मला आनंद तर आहेतच, परंतु त्यापेक्षा जबाबदारीची जाणीव मात्र मला आहे. आणि आजच्या या व्यासपीठावरून मी आपल्या सगळ्यांना आमंत्रित करत आहे या चळवळीमध्ये सामील व्हायची. ही चळवळ आहे स्त्री जन्माचे स्वागत करा आणि स्त्री जन्माचे स्वागत करा ही एक मूलभूत अशी चळवळ आहे. म्हणजे आज मुलगीच जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाही, मग आईच्याच पोटी मुलगा किंवा मुलगी हे येत असतात, निर्माण होत असतात, जन्म घेत असतात. मग आई नाही म्हणजे मुलाचा तर जन्म होणार नाही, मुलीचाही होणार नाही, म्हणजे तिथे वंश खुटून खुंटून जाईल. मग आई आहे तिथेच माणुसकी, प्रेम आणि वात्सल्य असतं. म्हणजेच उद्याची आई निर्माण करायची असेल, वंश पुढे न्यायचा असेल, सुख शांती आनंद निर्माण करायचा असेल तर आधी आपल्याला मुलीच्या जन्माचं स्वागत करावं लागेल. आज आपण समाजामध्ये पाहतोय की कन्या भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढल्यामुळे आज समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये आज लग्नासाठी मुलं उभे उभे आहेत, अनेक अनेक मुलं उभे आहेत, पण त्यांना मुली मिळत नाहीत. त्याचं कारणच स्त्री भ्रूण हत्येचं जे बीज आहे ते पेरलं गेलेलं आहे समाज मनामध्ये आणि त्याचीही कडू फळं आज समाजाला भोगावी लागत आहेत. तर आजच्या व्यासपीठावरून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीवर, चळवळीसोबत सामील व्हा, साथी हात बढाना. आणि त्यातलं मी अकरा कलमी कृती कार्यक्रम बनवून तो सगळ्या महाराष्ट्रात आणि देशात राबवला आहे. त्यातला आठवा कलम मी फक्त आज इथे नमूद करते, तो म्हणजे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा.
म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये जेव्हा तुमच्या कुटुंबामध्ये विवाह सोहळे होतील तेव्हा सात फेऱ्यासोबत एक आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घ्यायचा आहे. त्याचा मंत्र आहे की लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. आजपर्यंत अकरा हजार पेक्षा जास्त वधूवरांनी ते घेतलेले आहेत. आपणही आपल्या कुटुंबामध्ये हा आठवा फेरा घ्यावा आणि स्त्री जन्माच्या स्वागत करा या चळवळीमध्ये सामील व्हावं अशी मी प्रार्थना आपल्या सगळ्यांना करते. माझी पंधरा पुस्तकं प्रकाशित झाली, त्यातल्या कवितेच्या दोन तीन ओळी मी आपल्या समोर ठेवते. म्हणूनच म्हणते आता तरी विचार करा, म्हणूनच म्हणते आता तरी विचार करा, वंशाचा दिवा खरा कोण तुम्ही ओळखा. पणतीनेच पुन्हा दिवा प्रज्वलित होतो, पणतीनेच पुन्हा दिवा प्रज्वलित होतो. स्त्री असो वा पुरुष, जन्म तर स्त्रीच्याच पोटी घ्यावा लागतो. आईची महती कशाला हवी सांगायला, आईची महती कशाला हवी सांगायला, चला सज्ज होऊया स्त्री भ्रूण हत्या थांबवायला, चला सज्ज होऊया स्त्री जन्माचे स्वागत करायला, स्त्री जन्माचे स्वागत करायला. धन्यवाद.
स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून जनजागृती करण्यास सुरुवात केली आणि अभिमानाची बाब म्हणजे जागतिक वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांची सन्मानपूर्वक नोंद करण्यात आलेली आहे. बालरंगभूमी, राजयोगा जीवन पद्धतीद्वारे शांतीचा प्रचार आणि प्रसार, कैदी, अंधबांधव, युवा विद्यार्थी यांच्यासाठी त्यांनी अनेक विशेष मोहीम राबवलेल्या आहे. कोरोना काळात नऊ हजारपेक्षा जास्त रुग्णांना मोफत हिलिंग सेवा पुरवली. अकरा कलमी कार्यक्रम राबवून प्रशिक्षणाच्या माध्यमातून चळवळ उभी केली. नकोशीला करूया हविशी आणि आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा विचार जगात पहिल्यांदा मांडला आणि समाजामध्ये रुजवला. त्यांच्या अशा अनेक सामाजिक कार्यांबद्दल दीडशेपेक्षा जास्त राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांना त्यांना आत्तापर्यंत सन्मानित करण्यात आलेला आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते देखील त्यांना दोनदा सन्मान मिळालेला आहे. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांच्यावर पोस्टाचे तिकीट सुद्धा प्रकाशित झालेले आहे. Ravi Kottewar, Nashik news, Nashik.